हाय फ्रेंड्स, कसं आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. लहान मुलांपासून आजी आजोबांपर्यंत खातील असे हे लाडू आहेत. ना गॅस जाळायची झंझट आहे, ना ना ह्याच्यामध्ये साखर आहे, नाही गूळ आहे, नाही काहीसुद्धा नाही काय, त्याच्यामुळे एवढे छान होतात ना, खाऊन बघा. हे काजू बदाम घेतलेले, पिस्ता घेतलेला, अंजीर घेतलेला, अक्रोड घेतलेलं, खजूर होतं आणि हे होतं खसखस होती आणि एक खोबऱ्याची वाटी. आणि जास्त पण असं नाही की आपल्या घरामध्ये आहे तेवढ्याचंच आपल्याला बनवायचं आहे, जास्त हे करत बसायचं नाही आहे की बाहेरून आणावं लागेल. एवढं थोडं थोडे थोडे वस्तू तरी असतेच. आणि उपवासासाठी पण खूप छान आहे आणि एक खाल्लं तरी भरपूर स्टॅमिना राहील असं आहे. तर हे एकच खोबऱ्याची वाटी होती, हे अंजीर होते चिरून घेतले होते आणि हे याच्यातून बी काढून घेतलेले खजूरमधून. आणि हे जे जास्त पण बारीक तुकडे करायचे नाही ना मोठे तुकडे करायचे, मध्यमच ठेवायचे, दाताखाली येतील असे करायचे आहेत. हे खोबरं आता मिक्सरला लावून घ्यायचं आपल्याला. हे बघा, हे अंजीरचे तुकडे केलेत, हे पण आता आपल्याला खजूर आणि अंजीर हे दोन्ही मिक्सरला असं वाटून घ्यायचं आहे, ओबडधोबड, जास्त पण हे नाही करायचं, ते पण आपल्या दाताखाली असं आलं पाहिजे. त्यामुळे एवढं छान वाटतं ना, एका छोट्या घमेल्यामध्ये काढायचं आहे. हे थोडं परत हे केलं होतं मी. हे एक पॅन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तूप टाकायचं आपल्याला. हे बघा, आणि तूप जसं पाहिजे तसं वरतून बी तुम्ही हे करू शकता, फक्त स्लो गॅसवर तुम्ही हे करा, तर खूपच हे असतं, म्हणजे लगेच लागेल असं असतं, ड्रायफ्रूट लगेच हे होतात. हे बघा, हे पहिल्यांदा एक एक हे केलं, परत एकदमच टाकून मी हे केलं होतं. आणि सगळीकडे तूप लागलं पाहिजे. आणि स्लो गॅसवर एवढं छान असं खरपूस भाजून होतं ना, आपल्याला जास्त हे करायचं नाही आहे, जास्त पण भाजून घ्यायचं नाही आहे, त्याचा कलर बदलेल असं नाही की जळून जाईल असं. हलक्या हातानंच हे करायचं एकदम स्लो गॅसवरती. आणि जसं पाहिजे थोडं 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 तूप टाकत राहायचं आहे. ते खजूरचा तुकडा आहे ते दिसतोय तो, हे बघा, हलक्या हाताने सारखं असलं हे करायचं, हलवत राहायचं नाही तर लगेच लागतं ते. हे बदाम टाकले आता. आणि ना आपल्याला चासणी करायचं म्हणजे हे करायचं हे ना काय, एवढं छान बनतात ना, आणि उपवासाला पण चालतात. आणि सकाळी मुलं शाळेमध्ये वगैरे जातात तर एवढं त्यांना एक ग्लास दुधाबरोबर जरी एक दिलं तरी त्यांना खूप म्हणजे स्टॅमिना राहिल्यागत आहे. आणि खसखस टाकायची थोडी, का तर वरतून हे केले ना ते छोटे छोटे डॉट <laughs> दिसतात ना सफेद सफेद असं खूप छान दिसतात ते असे बॉल गं, त्यामुळे एवढं छान वाटतं ना. हे सगळं टाकून मी आता परतून घेते हलक्या हाताने.
आणि तुम्हाला माझे हे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा. ह्याला आपण हे करायचं नाही, असं सोडून नाही द्यायचं, नाही तर ते परत खाली लागेल असं आहे. आहे हे जाडं ह्याचं प बुडाचं, पण तरी पण आपल्याला सारखं हे हलवत राहायचं, सगळीकडून हे झालं पाहिजे. हे बघा, आता लास्टला आपल्याला खोबरं टाकायचं आहे, का तर खोबरं लगेच भाजून होतं, त्याच्यामुळे हे आपल्याला ते भाजून झालं की लास्टला आपल्याला खोबऱ्याचा खीस टाकायचा आहे. आणि खोबऱ्याचा खीस आपण घरात करायचा, बाहेरचा विकत नाही आणायचा. तो म्हणजे खूपच असं सफेद आणि असं त्याचं सगळं गेलेलंच असतं, जरा वास येतो वगैरे असं असतं त्याचं. त्यामुळे वरतून आपल्याला हे घरातच वाटी खिसून सॉरी तुकडे करून आपण मिक्सरला हे करायचं. ते पण मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेलं आहे. बॅक साईडचा आवाज जरा इग्नोर करा, अजान होते, पावणे दोन वाजलेत. <laughs> हे बघा, आमच्या इथे दर्गाजवळ आहे ना. परत आपल्याला इथे तूप टाकायचं आहे थोडं थोडं, आणि खोबरं जास्त हे नाही करायचं म्हणून आपल्याला लास्ट हे करायचं, नाही तर ते खोबरं लगेच ब्राऊन होऊन जातं असं. परत हे आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे जरा. आणि एवढं सुंदर भाजून झालं होतं ना, घरामध्ये एवढं वास सुटलेला भारी <laughs> मस्त वाटत होतं. हे आता घमेल्यामध्ये आपण एक खजूर आणि अंजीर हे मिक्सीला बारीक करून घेतलं होतं, त्याच्यामध्ये आता हे सगळं टाकायचं आहे. आता हे हलवते मी चमच्याने, का तर गरम आहे थोडं म्हणून, थंड करून घेतलं पण तरी पण थोडं गरम आहे. आणि नंतर खसखस आपल्याला हे करायची नाही आहे, ते गरमच आहे ना, त्याच्यामध्ये जरा हलवून घ्यायचे आहे. आपला पॅन जरा गरमच होता तर खसखस लगेच जळून जाते, लाल पडते लगेच, गरम आहे म्हणून जरा हे होतं आहे. <laughs> आता ह्याला हातां हाताचाच वापर करायचा आपल्याला. हे पूर्ण आता हे करून घेतल्यानंतर आपल्याला हाताचाच वापर करायचा आहे. हे बघा, आणि एवढे छान बनतात ना लाडू. आणि छोट्या साईजमध्ये हे करायचे, का तर मुलांना वगैरे जर दिले तर वेस्ट वगैरे करतील, असं एक तरी छोटा खाल्ला पाहिजे असं करायचं. आणि एकाच लाडवामध्ये एवढा ह्याच्यात दम असतो ना की मुलांना एका ह्याच्याबरोबर ग्लास दुधाबरोबर एक लाडू जरी दिला तर भरपूर आहे. मुलं असलं खायला मागत नाहीत, दोन दिले तरी भरपूर आहे, एक खातील तेच भरपूर आहे आपल्यासाठी. आणि हे आता खसखस मी हे पॅन मी गरम करून घेतलेला, त्याच्यामध्ये हे खसखस हे केले. आता मी त्याच्या वरतून ॲड करते. हे बघा, त्याच्यामध्ये ते लाडू बनताना ते वरती दिसतात ना असे छोटे छोटे पांढरे गोल बॉल, छान वाटतात ते, मस्त वाटतात हे दिसायला. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की सांगा. माझा दुसरा चॅनलचं नाव आहे वर्षा लाईफ ब्युटिफुल, त्याला पण सबस्क्राईब करा, फॉलो करा, फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा. आणि माझा ह्या पण चॅनलला वर्षा लाईफ मराठीला बी फॉलो करा, फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा. आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ ते पण नक्की सांगा. आणि तुम्हाला अजून काय काय बघायला आवडेल ते पण मला नक्की सांगा.
हे बघा, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आता छोटे छोटे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, का तर आपण गोड असं काही त्याच्यात टाकलेलं नाही, त्यामुळे खजूर सगळीकडे हे झालं पाहिजे, लागलं पाहिजे. हे बघा, आणि एवढे छान लाडू बनतात ना, करून बघा. उपवासाला बी चालतात आणि सगळ्यालाच चालतात आणि हेल्दी बी सगळं छान मस्त. हे बघा, हे असे छोटे छोटे मी लाडू केले होते. हे बघा, खूप छान झाले होते. नाही जास्त गोड ना काय, एवढे मस्त झाले होते ना, छान वाटत होते. हे बघा, आणि ते थोडे ना असे मध्यम आकारचेच ठेवायचे काजू बदाम पण, दाताखाली आले ना मस्त वाटतात आणि तुपात भाजल्यामुळे तर अजून खूप छान वाटतात ते खायला. हे बघा, एवढे झालेत बघा. आपल्या जेवढं सामान आहे ना तेवढं करून टाकायचं, जास्त बाहेरचं वगैरे असं आणायचं हे जरूर नाही आहे. मस्त वाटतात या खायला सगळेजण. आणि करून बघा आणि नक्की सांगा मला कसे झालेत. बाय.